Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल शहर जिल्हा काँग्रेस व तालुका काँग्रेसच्या वतीने पनवेल महानगरपालिकेतील समस्येच्या विरोधात धरणे आंदोलन 4 मार्च रोजी पनवेल महानगरपालिकेसमोर पनवेल जिल्हा अध्यक्ष सुदाम पाटील व तालुका अध्यक्ष नंदराज मुंगाजी यांच्या नेतृत्वाखाली हे धरणे आंदोलन सुरू असून जाचक मालमत्ता कर रद्द करा, पाणी समस्या लवकर सोडवा, महापालिकेत स्थानिकांना नोकऱ्या द्या, निकृष्ट नाले व रस्त्याची निपक्षपातीपणे चौकशी करा, अर्थसंकल्पात महिला शिक्षण आरोग्यासाठी तरतुदी न केल्याने आक्रोश, पंतप्रधान घरकुल आवास योजना SRA योजना याप्रमाणे राबवून आदी मागण्यांसाठी धरणे आंदोलन केलं जात आहे.
मालमत्ता कर, मालमत्ता कर. पनवेलवासियांना 24 तास पाणी मिळालंच पाहिजे. पनवेलवासियांना 24 तास पाणी पुरवठा मिळालाच पाहिजे. निकृष्ट दर्जाचे नाले आणि रस्त्याचं काम करणाऱ्या ठेकेदारांवर, अधिकाऱ्यांवर कारवाई झालीच पाहिजे. कामगारांचे पैसे खाणाऱ्या ठेकेदारावर कारवाई झालीच पाहिजे. पनवेलवासियांना 24 तास पाणी पुरवठा झालाच पाहिजे.
आपण पाहिलं असेल, ज्या वेळेपासून महापालिका अस्तित्वात झाली त्या वेळेपासून सातत्याने इथे जो वाढीव मालमत्ता कर आहे, जिजिया मालमत्ता कर, इथे पनवेलवासियांना मुबलक पाणी पुरवठा नाही. इथे फक्त एकच लक्ष बनवलेलं आहे, रस्ते नालेची कामं चांगली असताना सुद्धा ते कामं पुन्हा ठेकेदारांना देऊन त्याच्यातून टक्केवारीसाठी हे प्रशासन आहे असा नागरिकांमध्ये सवाल आहे. काही एजन्सीची जे आपले कामगार काम करत होते त्यांच्या पगारातून देखील पैसे हे ठेकेदार खात होता आणि त्याला अधिकारी पाठीशी घालतात. म्हणजे नियोजन शून्य असा कारभार या महापालिकेचा आहे. म्हणून जनतेच्या प्रश्नांना न्याय देण्यासाठी आज काँग्रेस पक्षाच्या वतीने आज महापालिकेच्या मुख्यालयासमोर हे धरणे आंदोलन करण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण पंतप्रधान घरकुल आवास योजना आहे ती पण SRA स्कीमप्रमाणे राबवावी. जे आताचा अर्थसंकल्प झाला त्याच्यामध्ये महिला, आरोग्य, शिक्षण याच्यामध्ये भरीव तरतूद नाही. घनकचऱ्यासाठी करोडो रुपये खर्च केले आहेत. जो 700 रुपये टनानी कचरा उचलायचा तो आता 2100 गेला आहे. हा फक्त ठेकेदारांसाठी आणि पैसे खाण्यासाठी अर्थसंकल्प आहे का असा नागरिकांमध्ये चर्चा आहे. मागच्या बजेटमध्ये सुद्धा 1000 कोटी यांच्याकडे शिल्लक आहेत, म्हणजे यांनी कुठल्या प्रकारचं काम केलेलं नाही हे सिद्ध होते. म्हणून या नागरिकांच्या प्रश्नासाठी पुन्हा एकदा काँग्रेस पक्ष हा लोकांचे प्रश्न घेऊन ह्या महापालिकेसमोर उभा ठाकलेला आहे. येणाऱ्या काळात एवढ्यावरच जर यांनी ह्या मागण्या मान्य केल्या नाहीत तर तीव्र स्वरूपाचं देखील आंदोलन काँग्रेस पक्ष छेडणार आहे.
येणाऱ्या काळामध्ये महापालिकेकडून कोणती कामं झाली या संदर्भामध्ये हा धरणं आंदोलन आहे. कारण गेले अनेक वर्ष जेव्हापासून महापालिका झाली आहे 2016पासून आणि आत्ता जे प्रशासन आहे जवळजवळ 1.5 ते 2 वर्ष प्रशासन पनवेल महापालिकेचं काम पाहते आणि आमच्या पक्षाच्या माध्यमातून आमचे जे पदाधिकारी आहेत त्या लोकांनी जे अर्ज दिलेले आहेत त्याची कोणत्याही प्रकारे पूर्तता झाली नाही अशी आमचे जे पदाधिकारी आहेत त्यांची आमच्याकडे कंप्लेंट्स आहेत आणि त्यामुळे त्यांच्या ज्या समस्या आहेत त्यांच्या संदर्भामध्ये महापालिकेने त्यांना कोणत्याही प्रकारे उत्तर दिलेलं नाही आहे आणि याच अनुषंगाने आज महापालिकेच्या इथे आम्ही धरणे आंदोलन करत आहोत. येणाऱ्या काळामध्ये जो बजेट झाला आहे त्या बजेटमध्ये महापालिकेने नागरिकांसाठी कोणत्या सुविधा आणि कोणत्या योजना राबवलेल्या आहेत या संदर्भामध्ये आम्हाला त्याची माहिती हवी आहे. त्याचबरोबर पाणी प्रश्न आणि ह्या जे महत्त्वाचे आम्ही 7 विषय घेतलेले आहेत ह्या विषयाच्या संदर्भामध्ये महापालिकेला आम्हाला उत्तर देणं क्रमपात्र आहे. कारण नेहमी आमचे जे अर्ज आहेत अनेक पदाधिकाऱ्यांनी अर्ज दिलेले आहेत पण त्याच्या कोणत्याही प्रकारे त्यांना त्या मागे उत्तर दिलं जात नाही आहे. त्यामुळे आता महापालिकेने नागरिकांच्या समस्याकडे कानाडोळा करून चालणार नाही, कारण काँग्रेस पक्ष हा नागरिकांच्या समस्या घेऊन रस्त्यावर उतरणारा पक्ष आहे, जनसामान्यातला पक्ष आहे आणि आम्ही जनसामान्याच्या समस्या घेऊन आज महापालिकेच्या समोर आंदोलन धरणे आंदोलन करत आहोत. इथल्या प्रशासनाने आता तरी जागं व्हावं आणि नागरिकांच्या समस्या सोडवाव्या.